नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला झाडे लावायला आवडत आहे, पण कोणते झाड लावावे हे समजत नाही. घराजवळ चुकूनही ही 3 रोपे लावू नका, नाहीतर धनाचा नाश होतो, पैसा वाया जातो. 90% लोकांना माहीत नाही की घरासमोर कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये. पहिलं म्हणजे पिंपळाचे झाड घराच्या बाजूला लावू नये, त्यामुळे धनाची हानी होते. दुसरे म्हणजे गुलाबाचे काटेरी रोप. गुलाबाचे काटेरी रोप लावल्यास आपलं आयुष्यसुद्धा काटेरी होतं, त्यामुळे गुलाबाचे झाड घरापासून लांब अंतरावर लावावे. तिसरं म्हणजे कढीपत्त्याचे रोप किंवा झाड दाराच्या किंवा घराच्या आजूबाजूला लावावे. कढीपत्त्याचे झाड दारिद्र्य नष्ट करते. वनस्पती शास्त्रामध्ये जी काही झाडे रोपे असतात ते आपल्या जीवनामध्ये सुरू असलेल्या समस्यांना दूर करतात, धनप्राप्तीसाठी देखील मदत करतात. झाडांच्या या रूपामध्ये दिव्य शक्तीचा वास असतो आणि या सर्व शक्तींमध्ये विष्णूंचा वास असतो. विशेष करून पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त आढळून येतो, म्हणून पिंपळाचं झाड आपल्या घराच्या आजूबाजूला असलं पाहिजे. असे काही उपयुक्त रोपे आहेत जी तुम्ही तुमच्या अंगणात लावली तर तुमच्या जीवनात गरिबी, आर्थिक अडचणी, बाधा, नजरदोष आणि आजारांच्या समस्या अशा बऱ्याच प्रकारच्या समस्या तात्काळ नष्ट करण्यास मदत होते. त्यामुळे असे झाडं आपल्या अंगणात असली पाहिजे आणि त्याची रोज पूजा देखील केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. मनुष्य व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्रगती करू लागतो. त्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात सदैव वास करते. अशी रोपे तुम्ही तुमच्या अंगणात नक्कीच लावावी. ज्या दिवसापासून हे रोप तुमच्या घरासमोर लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हायला सुरुवात होईल. जर एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने जर अशी रोपे लावली तर तो देखील धनवान आणि सुखसमृद्धीने मालामाल होईल का? तर हो. वनस्पती शास्त्रानुसार काही उपयुक्त रोपांचा समावेश आर्थिक लाभ होण्यास होतो. त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होण्यासाठी बरेच लोक हे आपल्या अंगणामध्ये मनी प्लांट, तुळशी, बेल अशी रोपे लावतात. ही रोपे वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानली जातात. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you.